नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. आता आपण निफाड या विधानसभा मतदारसंघाविषयी बोलणार आहोत. निफाड हा जवळपास 100% सिंचन असलेला तालुका आहे. या तालुक्यामध्ये सिंचनामुळे ऊस हे एकेकाळी प्रमुख पीक होतं. निफाड तालुक्यात रानवड सहकारी साखर कारखाना आणि निफाड सहकारी साखर कारखाना असे दोन कारखाने चालवले जात होते. मात्र काळाच्या ओघामध्ये सहकार क्षेत्राला लागलेल्या किडीमुळे हे दोन्ही कारखाने थकले, बंद पडले आणि निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपला पीक पॅटर्न बदलला. काही शेतकरी द्राक्षांकडे वळले, काही ऊस सोडून कांदा आणि सोयाबीन सारख्या पिकांकडे वळले आहेत. 100% सिंचन असलेल्या या तालुक्यामध्ये तसे सार्वत्रिक असे प्रश्न काहीच नाहीत किंवा कुठल्या प्रश्नाभोवती या तालुक्यातील निवडणूक कधी फिरत नाही. कुठली निवडणूक सुरू होण्याच्या आधी कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडून आणायचे याचा विचार करणारा हा तालुका आहे. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरू झाली म्हणजे कोणाला पाडायचं आहे याविषयीच येथे एकमेकांना निरोप दिले जातात, चर्चा केली जाते. असा हा निफाड विधानसभा मतदारसंघ प्रश्न नसलेला आणि प्रश्नांभोवती निवडणूक न फिरवणारा असा दुर्मिळ तालुका आहे. निफाड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दिलीप बनकर यांच्या विरोधात त्यांचे जुने प्रतिस्पर्धी शिवसेना उबाठा या पक्षाचे अनिल कदम अशी दुरंगी लढत अपेक्षित आहे. मात्र या दोघांच्या लढतीमध्ये आणखी एक तिसरा उमेदवार आहे, ते म्हणजे प्रहार जनशक्तीचे गुरुदेव कांदे. या दोघांच्या तुलनेत त्यांचा प्रभाव तसा फार कमी आहे. निफाड तालुका हा प्रामुख्याने तीन प्रमुख शहरांच्या कौलावर आधारित निवडणूक चालवत असतो. या मतदारसंघामध्ये पिंपळगाव बसवंत, ओझर आणि निफाड अशी तीन प्रमुख गावं आहेत आणि या तीन प्रमुख गावांवरील प्रभावही ठरलेला आहे. त्यामुळे येथील निवडणुकीचं वारं या तीन गावां कोणाला कौल देतात याच्यावरती अवलंबून आहे. पिंपळगाव बसवंत हा दिलीपराव बनकर यांचं गाव आणि त्यांचा बालेकिल्ला. ओझर हे एकेकाळी अनिल कदम यांचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु त्यांचे चुलत बंधू यतीन कदम हे राजकारणात सक्रिय झाल्यापासून ओझरवर त्यांचा वर्चस्व आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये दिलीप बनकर आणि अनिल कदम यांच्या लढतीमध्ये यतीन कदम यांनीही उडी घेतली होती. यतीन कदम यांना अपक्ष निवडणूक लढवत असतानाही त्यावेळेस 25,000पेक्षा अधिक मतं मिळाली होती आणि त्यांचे बंधू अनिल कदम यांचा 18,000 मतांनी पराभव झाला होता.
म्हणजे यतीन कदम यांना ओझर येथून मिळालेली मते ही अनिल कदम यांच्या मुळावर आली होती. आता यावेळेस यतीन कदम यांनी भाजप नेतृत्वाच्या शब्दाखातर निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे या निवडणुकीत अनिल कदम आणि दिलीप बनकर असा सरळ सामना आहे. यतीन कदम यांनी घेतलेली 25,000 मते ही कोणाच्या पारड्यात जाणार यावर या निवडणुकीचं यश किंवा अपयश ठरलेलं आहे. म्हणजे कोण उमेदवार निवडून येणार हे यतीन कदम यांना मानणाऱ्या मतदारांवर अवलंबून आहे. या निवडणुकीमध्ये आणखी एक फॅक्टर चालतो, तो म्हणजे शरद पवार. शरद पवार यांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. शरद पवार यांनी नुकतेच अनिल कदम यांच्यासाठी येथे जाहीर सभा घेतली. यामुळे अनिल कदम यांना आपलं पारडं जड वाटत असावं. मात्र त्याच वेळेस दिलीप बनकर यांच्या समर्थकांनी त्यातून श्लेष काढण्यास सुरुवात केली आहे. शरद पवार यांनी कळवण आणि दिंडोरी किंवा येवला या मतदारसंघांमध्ये भाषण करताना ज्याप्रमाणे स्थानिक उमेदवारांविरोधात आगपाखड केली, तसं त्यांनी दिलीप बनकर यांच्याविषयी कुठलंही वक्तव्य केलेलं नाही. यामुळे दिलीप बनकर यांच्याबाबत शरद पवार यांच्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे असं त्यांच्या समर्थकांनी बोलायला सुरुवात केली आहे. यामुळे आता शरद पवारांचे समर्थक दिलीप बनकर यांच्यासोबत जातात की अनिल कदम यांच्यासोबत जातात यावरही या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. या निवडणुकीमध्ये कोणाला पाडायचं हाच खरा निवडणुकीचा मुद्दा आहे. या तालुक्यात कोणते प्रश्न आहेत किंवा कोणत्या प्रश्नांसाठी आमदार निवडून दिला पाहिजे याबाबत कुठेही विचार केला जात नाही किंवा बोललं जात नाही किंवा घरोघरी जाऊन तसं सांगितलं जात नाही. त्यामुळं ही पाडापाडी करणारा निफाड विधानसभा मतदारसंघ यावेळेस कोणाला पाडणार आणि कोणाला डोक्यावर घेणार याची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.